भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सरचिटणीस माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वाती शिंदे आणि ग्रामविकास व पंचायत समितीचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आशिष साळुंखे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक सोळामध्ये नागरिकांकरिता दोन दिवसीय शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे नेते शेखर इनामदार यांच्या हस्ते आणि भाजपचे नेते हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. या कार्यक्रमाला विशेष मार्गदर्शन करण्याकरिता पश्चिम महाराष्ट्र संयोजक श्रीकांत शिंदे हे उपस्थित होते. प्रभागातील फौजदार गल्ली येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये नागरिकांना आयुष्मान कार्ड, आभा कार्ड, विश्राम card, PAN card, zero balance Kotak bank account मोफत काढून देण्यात आले. या शिबिराला नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद देत अनेक लाभ मिळवून घेतले. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी आलेल्या नागरिकांना विविध शासनाच्या योजनेबद्दल माहिती दिली. यावेळी बोलताना स्वाती शिंदे म्हणाल्या, ग्रामविकास आणि पंचायत राज्य यांच्या माध्यमातून अत्यंत चांगले काम चालू झाले. आज उपाध्यक्ष अशी साळुं आशा साळुंखे यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक सोळामध्ये या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. परंतु भविष्यामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये अशी शिबिरे लावून भारतीय जनता पार्टी ग्रामीण विकास व पंचायत राज्य यांच्यामार्फत नागरिकांना लाभ मिळवून दिला जाईल. यावेळी महिला जिल्हाध्यक्ष रेखाताई इंगळे, ललिता कांबळे, उपाध्यक्ष रवींद्र वादवणे, शहर भाजपा जिल्हा सचिव पृथ्वीराज पाटील आदी उपस्थित होते.
विभागाचे आमचे पश्चिम महाराष्ट्राचे संयोजक भारतीय जनता पार्टीचे नेते श्रीकांतजी शिंदे यांच्या मार्गदर्शनातून आज या भागातील जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि सोळा नंबर प्रभागामध्ये सातत्यानं काम करीत असलेले सामाजिक कार्यकर्ते आशिष साळुंके, मी स्वतः, त्याबरोबर महिलांच्या आमच्या जिल्हाध्यक्षा रेखाताई इंगळे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सोळामध्ये माजी आमदार नितीनराजे शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आणि आमचे नेते शेखरजी इनामदार साहेब यांच्या प्रमुख हस्ते आज या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. आज ग्रामविकास व पंचायत राजची संपूर्ण टीम या ठिकाणी उपस्थित आहे. खास करून आता ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांनी आपल्याला सांगितलं की विविध योजना आहेत, परंतु त्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत नाहीत, हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही असं ठरवलं की ज्या प्रभागामध्ये मी निवडून आलेली होते त्या प्रभागामध्ये विशेष करून या सोळा गल्ल्यांकरिता आज या ठिकाणी शिबिर होतंय. हळूहळू हे शिबिर सोळा प्रभाग क्रमांक सोळा मधील विविध ठिकाणी आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि आमचा पुढचा ध्यास आहे की महापालिकेतील प्रत्येक प्रभागामध्ये अशा प्रकारची शिबिरं लावली जातील आणि सर्वसामान्य गोरगरीब लोकांना याची मदत मिळणार आहे. या शिबिराच्यातून तो आपल्याला काय मिळणार आहे, तर आपल्याला आभा कार्ड काढून मिळणार आहे, त्याचप्रमाणे आयुष्यमान भारतचं कार्ड मिळणार आहे, ई श्रम कार्ड काढून मिळणार आहे, पॅन कार्ड कार्ड काढून मिळणार आहे, एखाद्या बँकेमधील खातं जे झिरो बॅलन्सवर आहे ते काढून मिळणार आहे. तर अशा प्रकारे विविध सोयी तुम्हाला मोफत मिळणार आहेत. आज तुम्ही कुठलेही बाहेर काढायला गेला की त्याला दोनशे ते पाचशे रुपये खर्च येतो, परंतु या ठिकाणी तुमच्याकरता आम्ही ही सेवा मोफत दिलेली आहे, त्याचा लाभ तुम्ही घ्यावा. हे शिबिर उद्याही असणार आहे, त्याचप्रमाणे याच प्रभागात वेळोवेळी सगळीकडे असणार आहे, तर घरातील सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन या ठिकाणी मी करते आहे. आणि सांगली मिरज कुपवाड महापालिकेतील नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधावा, ग्रामविकास आणि पंचायत समितीच्या टीमशी संपर्क साधावा आणि नक्कीच तुम्हाला या सेवा आम्ही उपलब्ध करून देऊ. आज तुम्ही सर्व अत्यंत चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. विठ्ठल मंदिरमधल्या सर्व आमच्या महिला भगिनी बंधू यांच्या मदतीनं आज या ठिकाणी हे शिबिर संपन्न होत आहे.